नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तर आज आपण Kubota पंचेचाळीस एच पी आणि arjun सहाशे पाच न्यूओ या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ अत्यंत खूप महत्त्वाचा आहे, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. या दोन्ही ट्रॅक्टरमधील काय फरक आहे, मायलेजमध्ये काय फरक आहे आणि किमतीतही काय फरक आहे, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरुवात करू शेतकरी बांधवांनो आजच्या या व्हिडिओला. तर शेतकरी बांधवांनो, तर आपण सर्वप्रथम Kubota पंचेचाळीस एच पी या संदर्भात थोडक्यात सर्वप्रथम माहिती पाहूया. Kubota पंचेचाळीस H P model Kubota M U पंचेचाळीस झिरो एक two W D H P पंचेचाळीस एच पी. किम किंमत किती आहे? तरी आठ लाख तीस हजारपासून अंदाजे सुरुवात आठ लाख तीस हजारापासून सुरुवात आहे. तर ह्याची जी वैशिष्ट्ये आहेत, या मॉडेलमध्ये इंजिनाची क्षमता जास्त आहे, पण त्याची अशक्ती कमी आहे. हे ट्रॅक्टर तुलनेत नवीन तंत्रज्ञानावर आधारित आहेत. तर शेतकरी बांधवांनो, जर Kubota पंचेचाळीस एच पी आहे ते अत्यंत दमदार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर महिंद्रा न्यूओ सहाशे पाच या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. महिंद्रा arjun सहाशे पाच मॉडेल arjun न्यूओ सहाशे पाच D I M S D I plus I. तर याच्यामध्ये साठ एच पीचे ट्रॅक्टर आहे. तर याची किंमत अंदाजे आठ लाख अठरा हजारपासून याची ट्रॅक्टरची जी किंमत आहे ते सुरू होते. तर याचे वैशिष्ट्य काय आहेत? शक्तिशाली इंजिन आहे आणि उच्च मायलेज, विविध प्रकारच्या शेतीसाठी आणि कामासाठी हे दमदार असे उपयुक्त ट्रॅक्टर आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा एक या दोन्ही ट्रॅक्टरमधील फरक? तर शेतकरी बांधवांनो, तर असेच आपल्या शेती निगडत्याने योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.